हा पदार्थ कितीही पोट भरून खाल्ला तरी वजन मुळीच वाढणार नाही. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये आज बनवूया आपण पौष्टिक चविष्ट अशी ज्वारीची खिचडी. यासाठी एक वाटी ज्वारी स्वच्छ धुवून रात्रभर ही ज्वारी आपण पाण्यात भिजत ठेवणार आहोत. पचायला अगदी हलकी आणि खायलाही स्वादिष्ट अशी ही आपली खिचडी तयार होते. साबुदाणा खिचडी की ज्वारीची खिचडी ओळखायलाही येत नाही. दुसऱ्या दिवशी बघूया, स्वच्छ धुवून घेतलेली आणि भिजत ठेवलेली ज्वारी आपली आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. यासाठी आपण कुकरमध्ये एक वाटी ज्वारीसाठी 3 वाटी पाणी घालणार आहोत. हे अगदी योग्य प्रमाण आहे. यामध्ये आपली ज्वारी छान मऊसूत अशी शिजते. कुकरचं झाकण बंद करून मंद आचेवर आपण 5 ते 6 शिट्ट्या घेणार आहोत. कुकरची वाफ काढून ज्वारी शिजली का बघूया. छान आपली ज्वारी शिजलेली आहे. बघू शकता पाण्याचंही प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. जे अतिरिक्त पाणी आहे आपण ते गाळणीमध्ये ज्वारी काढून काढून घेणार आहोत. याप्रमाणे ज्वारी आपली मऊसूत शिजायला हवी. 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये ही ज्वारी अगदी छान शिजते. आता आपण फोडणी देऊया. यासाठी 2 चमचे तेल. तेल कडकडीत गरम झालं की यात मोहरी टाकून मोहरी तडतडली की 1 चमचा जिरे, आवडीनुसार शेंगदाणे, शेंगदाणेही खमंग लालसर होईपर्यंत परतून घेऊया. जशी आपण साबुदाणा खिचडी बनवतो त्याचप्रमाणे ही खिचडी तयार करायची आहे. आवडीनुसार हिरव्या मिरच्या घातल्या आहे. यानंतर एक मोठा बटाटा कट करून याचे काप छान नरम होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे लवकर नरम व्हावे यासाठी आपण थोडंसं मीठ यात घालूया. यामुळे बटाटा लवकर नरम होतो. बटाटा आपला नरम झालेला आहे. यानंतर आपण शिजून घेतलेली ज्वारी आहे ती परतून घेणार आहोत. जे अतिरिक्त पाणी होतं तेही आपल्या ज्वारीमधनं काढून घेतलेलं आहे. 5 ते 6 मिनटं मंद आचेवर ही खिचडी आपण परतून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही गूळ, लिंबाचा रस हे देखील घालू शकता. याने चव अजूनही छान येते. यात आता चवीनुसार मीठ घालूया. येथे मीठ घालताना आपण बटाट्यात जे मीठ घातलं आहे त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालणार आहोत. बारीक कट केलेली कोथिंबीर, 5 ते 6 मिनिटांनंतर ही आपली खिचडी खायला अगदी छान अशी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.